हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर इथे तेजू निघाली आहे डेमो द्यायला, म्हणजे तिचं वरखेड जे देवीचं गाव आहे तिथे तिचा डेमो होता, तर ती तिथे निघून गेली आणि त्याचा व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक ब्लाऊज शिवले आणि सध्या हे जे लटकन पाहता ते ह्या लटकनची कस्टमर फारच डिमांड करत आहे. तर चला पुढे मी व्हिडिओ कंटिन्यू करते, त्यानंतर पुन्हा आपण ब्लाऊजचा व्हिडिओ पाहूया. Thank you. तुम्ही पाहू शकता ही जी बाही आहे ही बाही 3 इंचाची आहे आणि जशी आपली सिंपल बाही असती त्या पद्धतीने हा पुढचा भाग आहे जो मी खून केलेला आहे आणि हा बॅकचा भाग आहे. तर जशी आपली सिंपल बाही असते तशी बाही करून घ्यायची आहे आणि जी सध्या ट्रेंडिंग बाही चालू आहे ती बाही तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे तुम्ही पाहिलं असाल बऱ्याच ब्लाऊजला या पद्धतीने डिझाईन येते म्हणजे स्लीव्हजसाठी. तर अशा प्रकारचे जर ब्लाऊज आले तुमच्याकडे स्टिच करायला तर हे ब्लाऊजला डिझाईन कशी करायची हेच मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा ह्या अशा डिझाईनपासून जर सिम्पल कॉमन डिझाईनला तुम्ही जर वैतागला असाल किंवा आवडत नसेल तुम्हाला सिम्पल बाही शिवायला तर डिझायनर स्लीव्ज कशी करायची हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आपण पाहूयात आपल्याला म्हणजे कसं हे करायचं आहे. तर इथे ना मी हे दोन्ही जे बाह्या दिसत आहेत तुम्हाला या पद्धतीने ह्या बाया अशा कट करून घेतल्या आणि इथे आतमध्ये जो एक्स्ट्राचा कपडा होता खाली सुटलेला तो असा फोल्ड करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि इथे ही जी सिंपल बाही आहे तर चला तुम्हाला मी दाखवते तर कशा पद्धतीने आपल्याला बाही करायची आहे ही.
तर हॅलो नमस्कार. आणि इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी मी एक कटोरीचा ब्लाऊज शिवला होता आणि हा मी रील्स शूट करत होते. तर सॉरी, या ब्लाऊजचा व्हिडिओ नाही काढायला जमला, कारण हे ब्लाऊज होते अर्जंट दोन. तर इथे पाहू शकता तुम्ही हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. सध्या अशा लटकनची फार ट्रेंड आहे, तर मी पण हे लटकन केले. कस्टमरला हा ब्लाऊज खूप छान आवडलाही. आणि बस.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावना युनिव्हर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज डेट आहे तर आज आहे 21 फेब्रुवारी आणि इथे तुम्ही पाहू शकता आहे. आणि आज मी एक पार्टीवेअर साडी, तसं मी हे एक पार्टीवेअर ब्लाऊज पण दाखवणार आहे. तर हे सिम्पलच आहे, इथे पाहू शकता तुम्ही कटोरीचं ब्लाऊज आहे सिम्पल या पद्धतीने आणि याचे हुकलूक वगैरे लावून झालेले आहे. सिम्पल कटोरीचं ब्लाऊज आहे आणि या पद्धतीने अस्तरवाला ब्लाऊज आहे आणि याची शिलाई आपण 200 रुपये घेतलेली आहे अस्तरच्या ब्लाऊजची. काही जे गिऱ्हाईक आहेत ते आपले कायमचे गिऱ्हाईक आहेत, तर त्यांना थोडीशी म्हणजे डिस्काउंटमध्ये आपण 200 रुपये. तर इथे पाहू शकता, हे तुम्हाला ब्लाऊज दाखवायचं होतं. तर हे पार्टीवेअर साडीवरचं ब्लाऊज आहे आणि ही जी बाही आहे तुम्ही पाहू शकता, जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे, तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे पाहिले जर असेल तर या पद्धतीची रील्स फार तुम्ही पाहिली असेल. तर इथे साधी आतमध्ये 3 इंचची बाही करून यावरती जी तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस डिझायनर ब्लाऊजमध्ये जी बाहीला डिझाईन येते जी स्टोनमध्ये, ती आपण इथे साधे प्लेन ब्लाऊजला लावून देतो. पण तुम्हाला जर वेगळं काहीतरी जर डिझाईन करायची असेल तर तुम्ही अशी स्लीव्ज नक्की करू शकता, अशी स्लीव्ज नक्की करू शकता. आणि अशी स्लीव्ज, या स्लीव्जचा व्हिडिओ मी पूर्ण टाकलेला आहे, तर आधी तुम्ही तो व्हिडिओ पहा. तर याचा हा जो ब्लाऊज आहे याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगते. तर या पद्धतीने इथे पाहू शकता तुम्ही, हे पहा या पद्धतीने इथे 8-8 सुन्या घेतलेल्या आहे. तर मी त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितले आहे की किती ब्लाऊज ह्या कपड्यासाठी किती उंची आणि रुंदी घ्यायची आहे ते. तर या पद्धतीने जी साधी सिंपल स्लीव्ज आहे तशी शिवण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि हटके जर शिवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही काहीतरी वेगळं आणि हटके ब्लाऊज शिवू शकता. तर दोन्ही साईडला तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी हे पार्टीवेअर साडीवरचं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे आणि आतमध्ये साधी स्लीव्ज आहे. पुढे या पद्धतीने हे पाहू शकता प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हे असं. तर खूप सुंदर प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि मागे सिंपल डीप गळा घेऊन नॉट लटकन अटॅच केलेले आहे, कारण हा ऑलरेडी स्टोनचा पूर्ण भरलेला बॅक पार्ट होता आणि आपण याला वेगळी काही डिझाईन करू शकत नाही, कारण डिझाईन केल्यानंतर पुन्हा ह्या स्टोननी वगैरे सुईला फार प्रॉब्लेम येतो मशीनला. आणि ज्या अर्थी इथे जर स्टोनवर आहे तर तिथे डीप गळा छान दिसतो अशा स्लीव्जला. तर त्या अशा पद्धतीने आपण हा पार्टीवेअर ब्लाऊज आहे जो की सिंपल डीप गोल गळा आणि पुढे प्रिन्सेस कट प्लस हे जे बाही आहे ती या पद्धतीने डिझायनर स्लीव्ज केलेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून एक ब्लाऊज आहे जो की मी स्टिच केलेला आहे, तर तुम्हाला मी तोही दाखवतो. हा एक ब्लाऊज आहे पार्टीवेअर जो की मी स्टिच केलेला आहे. तर अजून एक ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला दाखवतो.
नमस्कार. तर हे पहा, हे आपण एक सेकंड कस्टमरचं जसं की मी सांगितलं अजून एक ब्लाऊज शिवला आहे. तर हे एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे आत्ता आणि याचे जे लटकन आहे ते मी या पद्धतीने बनवलेले आहे, थोडेसे वेगळे बनवलेले आहे, जरा हेवी लटकन बनवले. आणि ही जी स्लीव्ज आहे ही 3 इंचची स्लीव्ज आहे. तर याची जी साडी आहे ती खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पण खूप छान झाले. कटोरी बॅकला तुम्ही पाहू शकता असा सिम्पल डीप नेक गळा आहे. हे पहा, simple deep neck, full deep neck असा खोलून गळा घेतलेला आहे आणि त्याचे जे लटकन आहे ते या पद्धतीने थोडेसे वेगळे केलेले आहे, जरा छान वाटावं, अजून अट्रॅक्टिव्ह वाटावं ब्लाऊज म्हणून. कारण
हे पहा, तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने ब्लाऊज माझं स्टिच करून झालेला आहे. सिंपल कटोरी ब्लाऊज आहे आणि डीप नेक गळा आहे त्याचा. या पद्धतीने फिनिशिंग पाहिली तर फिनिशिंग फार सुंदर आणि अप्रतिम आहे, म्हणजे एकदम छान फिनिशिंग आहे, कुठेच काही प्रॉब्लेम नाही किंवा काहीच नाही. खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे, वाईन कलरचा आहे. याची साडी पण मी तुम्हाला दाखवू शकता तुम्ही, ही आहे त्या ब्लाऊजची साडी जी की या पद्धतीने आहे. खाली खूप सुंदर डिझाईन आहे, सिल्क गोटा गोटा सिल्कची साडी आपण म्हणतो, तर या पद्धतीने ही साडी आहे. जरी वर्क आहे पूर्ण त्यावर आणि फुल अशी पूर्ण फुल भरलेली साडी आहे ही याच डिझाईनने. आणि यावरचं जे ब्लाऊज आहे ते इथे पाहू शकता, या पद्धतीने मी हँग केलं आहे. तर या पद्धतीने ते इतकं सुंदर आणि छान ब्लाऊज वाटतंय, सुंदर वाटतंय हे ब्लाऊज.
ब्लाऊज दिला. मम्मी इथे आले तर.
सेम त्याच रंगाची पैठणी साडी आहे आणि तुम्हाला याचा पदर दाखवते मी. तर या पद्धतीने त्याचा पूर्ण पदर असा रेड कलरचा या पद्धतीने खूप भरलेला आहे पूर्ण. हे पहा, तर तुम्ही याचा पदर पूर्ण पाहू शकता. या पद्धतीने पदर आणि या पद्धतीने पूर्ण स्टोन वर्क मध्ये साडी आहे. तर ही जी साडी आहे तर या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो हा आहे रेड कलरचा. तर हा जो ब्लाऊज आहे हा मी आता स्टिच करायला घेणार आहे आणि याची डिझाईन पण कशी होते ते पण तुम्हाला नक्की मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर thank you. हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे, तर हा ब्लाऊज मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, पण त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता किती वाजलेले आहेत. 8:30 वाजलेले आहे आणि वाजलेले आहे 8:30 वाजून गेलेत. आणि माझं हे ब्लाऊज जे मगाशी मी घेतलं होतं स्टिच करायला, तर हे ब्लाऊज कंप्लीट होत आलेलं आहे. तर इथे ना मी बाहीला आणि गळ्याला या पद्धतीने पोटली बटन लावलेले आहे आणि ते पण मी असे अंडरग्राऊंड लावलेले आहे कॅनव्हास न यूज करता. तर ह्या पद्धतीने पहा, सोप्या पद्धतीने कॅनव्हास न यूज करता पोटली बटन लावलेले आहे. आणि हे दोनही ब्लाऊज म्हणजे एकाच कस्टमरचे आहे, सेम कस्टमरचे ब्लाऊज आहे. म्हणजे आधी मी जे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तर हे एक ब्लाऊज आणि हे ब्लाऊज सेम कस्टमरचं आहे. तर याचे जसे लटकन आहेत ना, तर सेम असेच लटकन कस्टमरला ह्या ब्लाऊजला करायचे आहेत. तर आता बराच वेळ झाला आहे, त्यामुळे हे ब्लाऊज मी असंच म्हणजे हुकलूक वगैरे करून घेते याला, कारण हे अर्जंट आहे, उद्या द्यायचं आहे. आणि आता खूप उशीर झाल्यामुळे हे ब्लाऊज मी इथं सोडून जाते, फक्त लटकन बाकी आहे, त्यामुळे याला हुकलूक तर लावून घेईन, पण लटकन उद्या आल्यानंतर करल, कारण अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे. तर चला भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे पोटली बटन्स असे हे सगळ्याच्यावर कॅमेरा फिरव पूर्ण गोल.
लटकन वगैरे दाखवते त्याला. दाखवलं झालं.
हम्म.
आता आहे ना दुसरा व्हिडिओ घे, त्याच्यामध्ये बोलताना घे. ही 2 मिनिटं साडी दे माझ्याकडं.
करू बंद.
तर ही जी साडी आहे जी की मी तुम्हाला काल दाखवली होती, तर या साडीवरच्या पैठणी साडी या पद्धतीने केलेली आहे. त्या साडीचा पूर्ण काठ लाल आहे आणि त्या काठावरच मॅचिंग हा रेड कलरचा ब्लाऊज आलेला आहे. तर याला डीप गोल गळा आणि पोटली बटन्सची डिझाईन आपण केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने पोटली बटन्स केलेले आहे.
वर घे थोडं.
बाहीला सुद्धा आपण पोटली करून लावलेली आहे. पुढे सिंपल पुढे सिंपल कटोरी ब्लाऊज आहे या पद्धतीने आणि इथे नॉट लटकन वगैरे असे केलेले आहे कपड्याचे. तर याच कपड्याचे नॉट लटकन या पद्धतीने असे बंचमध्ये केलेले आहे. तर जास्त वेळ नाही दाखवू शकत. आणि तुम्हाला हे ब्लाऊज कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा.